ACHALPUR तालुक्याची संत्रा उत्पादक म्हणून दूरवरपर्यंत ख्याती आहे. तालुक्यात सर्वाधिक संत्रा फळांचे उत्पादन घेतले जाते, परंतु मागील तीन वर्षापासून निसर्गाच्या लहरीपणामुळे व अधिक तापमानामुळे संत्रा उत्पादक शेतकऱ्यांवर आर्थिक संकट निर्माण झाले आहे. त्यामुळे कास्तकारांवर आत्महत्येची वेळ आली होती. यावर्षी उन्हाळ्यात विक्रमी तापमान तापले. तापमान पंचेचाळीस अंश डिग्रीच्या वर गेल्याने आंबिया बहाराची लहान संत्रा फळांची गळती झाली. त्याचे व्यवस्थापन शेतकऱ्यांनी कसेबसे कर्जबाजारी होत केले. तोच जुलै महिन्यापासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे बागेतील संत्रा झाडांवर बुरशीजन्य रोगांच्या प्रादुर्भावामुळे झाडावरून पूर्णपणे फळगळ झाली आहे व पाने पिवळी पडून झाडे वाढली आहेत. याचे व्यवस्थापन करण्यासाठी शेतकऱ्यांनी जवळ असलेली सर्व रक्कम दागदागिने गहाण ठेवली, तर कुणी सावकाराकडून कर्ज घेऊन झाडे वाचविण्यासाठी प्रयत्न केले, परंतु निसर्गाच्या लहरीपणामुळे यात कास्तकारांना यश आले नाही व तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या शेतातील संत्रा झाडे पूर्णतः सुकल्या गेली. याकरिता आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन व परिसरातील शेतकरी यांनी अचलपूरचे उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांना निवेदन देऊन या विषयावर चर्चा केली व मागील तीन वर्षापासून होत असलेल्या नुकसानीची त्वरित भरपाई द्यावी अशी मागणी केली. निवेदन देतेवेळी सामाजिक कार्यकर्ते गजानन कोल्हे, आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनचे अध्यक्ष योगेश खानझोडे, सुरेश प्रजापती, संजय डोंगरे, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे, मुरलीधर ठाकरे, सावडी दातुरा येथील शेतकरी सुरेश प्रजापती, अब्दुल मतीन, नवीन प्रजापती, राजू पावडे तसेच परिसरातील शेकडो नुकसानग्रस्त शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास बहुउद्देशीय संघटनेतर्फे अ, अचलपूर तालुक्यातील संत्रा उत्पादकांच्या नुकसानीबाबत हे जे निवेदन देण्यात आलेलं आहे, त्या निवेदनामध्ये अ, मागील तीन वर्षामध्ये संत्र्याचं उत्पादन प्रचंड प्रमाणात घटलेलं असून त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती खालावत आहे आणि याबाबत शासनाकडून मदत मिळावी म्हणून निवेदन प्राप्त झालेलं आहे. अ, हे निवेदन माननीय जिल्हाधिकारी तसेच एस ए ओ साहेब अमरावती यांना पाठवण्यात येईल आणि त्यानंतर अ, उचित कारवाईसाठी त्यांना याच्यामध्ये विनंती करण्यात येईल.
पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, अचलपूर.